या रस्त्याला निम्मा रस्ता केला, निम्मा रस्ता का सोडलाय हे मलाही मला इथं उत्तर पाहिजे आहे.
आमदारांनी, खासदारांनी, नगरसेवकांनी हिनी गांभीर्य घेऊन या रस्त्याचं लवकरात लवकर काम पूर्ण केलं पाहिजे.
आता बाहेरचे लोक जेव्हा येतील, पुण्या मुंबईचे जेव्हा कोकणात जातात राधानगरी मार्गे वगैरे, ती लोक ते अक्षरशः शिव्या देत असणार आहेत.
याच्यावर काय नुसतं पॉलिश होतंय, वरच्यावर काहीतरी टचअप होतंय, त्यानंतर परत पावसाळ्यात परत या रस्त्याची दुरावस्था होते.
आता काय सांगायचं, अर्धवट अर्धवट सगळे रस्ते करून ठेवले आहेत. तिथनं पुढं थोडा केला आहे, त्याच्या पाठीमागं थोडा केला आहे, मध्येच खड्डे ठेवलेत असं.
सगळीकडे रस्त्याची रेड चालू आहे. एक एक ठिकाणी करतात, दुसरीची उकरतात, इकडे गेलं तिसरीकडे उकरतात. हे करायचं बंद करावं, माझं म्हणणं असं आहे.
गाड्यांचे किती हाल होतात, पाठीचा त्रास किती लोकांना होतो, हे कोल्हापूरच्या लोकांचं कायमचं दुखणं झालेलं आहे आता.
बायपास झाले तरी मी ह्या रोडला सारखा असतोय, मला एवढा त्रास होतो, लई म्हणजे लई त्रास होतो.
थोडा निम्मा रस्ता करतात, निम्मा रस्ता निम्मा तसाच सोडतात.
येता जाता वाहनं चालवायला अवघड होत आहे.
आता मी इथं दीड वर्षापासून इथं कामाला आलेलो आहे. दीड वर्षापासून हे असाच आहे.
आम्हाला या रोडला जाताना जीव मुठीत घेऊन
नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय महाराष्ट्र माझा. आज मी आलो एक कळंबा साई मंदिर ते वाशी नाक्याकडे जाण्या रोडला. खरं तर ह्या रोडची काय दुरावस्था झाली आहे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. खरं तर महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना रोडची अशी अवस्था होणं ही खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. या संदर्भात काही व्हिज्युअलच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने रस्त्याची दुरवस्था झाली आहे. आमचे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील. हा आहे कळंबा साई मंदिराकडून वाशी नाक्याकडे जाणारा रोड. तर अशा पद्धतीचे खड्डे या ठिकाणी पडलेत आणि प्रशासनाचं मात्र या रस्त्याकडे लक्ष नाहीये. नागरिकांना या ठिकाणी ये जा करण्यासाठी हाल होत आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्या याविषयी या रस्त्याविषयी काय प्रतिक्रिया आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. रस्त्याची अशी दुरवस्था झाली आहे, काय सांगणार नेमकं?
आम्ही काय, आम्ही बायपास झालेली माणसं आहे. आम्ही दहा वा इकडनं भाडे घेऊन यायचं नाकाच्या लोक रिक्षावाली, तरी बी मी तर मी या या रोडला येतोच, काय बी करू असून पॅसेंजरचं ऐकायचं म्हणून. या रस्त्याला निम्मा रस्ता केला, निम्मा रस्ता का सोडलाय हे मलाही मला इथं उत्तर पाहिजे आहे. काय हे माणसाचं होईल थोडं रस्ते करणं पाहिजे, गरजेचं आहे. म्हातार माणसं हे रोड रात्रीचं जातात, रस्ता एकदम एक तोबरात गेला दुसऱ्या डबरात जातोय रस्ता काय, त्याच्यामुळे रस्त्याचे माणसांच्या रस्त्याच्या गाड्या खराब व्हायल्या.
काय त्रास प्रामुख्याने होतो नेमक्या तुम्हाला?
मला बायपास झालेला आहे. बायपास झाले तरी मी ह्या रोडला सारखा असतोय, मला एवढा त्रास होतो, लई म्हणजे लई त्रास होतो. आस्तीच्या आस्तीचं मी जेवाच्या करावर मी धंदा करतो. माझं वय पासष्ट, तरी मी हे धंदा करायला मी नाकारत नाही. असून दे, तीन वर्षाने माझा बायपास झालेला आहे. ह्या रोडाचे अतिशय कोणीही लक्ष घालून करावं माझी इच्छा आहे.
महानगरपालिकेला काय सांगणार तुमचं?
महाराणीला बी लक्ष घालायला पाहिजे. महाराणी सगळीकडे रस्त्याची रेड चालू आहे. एक एक ठिकाणी करतात, दुसरीची उकरतात, इकडे गेलं तिसरीकडे उकरतात. हे करायचं बंद करावं, माझं म्हणणं असं आहे.
महानगरपालिकेत दुर्लक्ष होतंय का?
मग दूर लक्ष होते, महालक्ष्मी सगळीकडे लक्ष आहे. सध्या आजचे दिन आहे, आजचे दिन आहे, काही उपयोग नाही. शेवट काय वाढवायला लागल्यात, काय उपयोग आहे माणसाने? आणि ह्या जागेला ट्रक लई येतात उपयोग केलेले, ट्रक केले तरी ते एक तर वाहतून येते. निम्मा रस्ता केलाय, निम्मा रस्ता का केला नाही मला? सगळीकडं फुलवाडी, दांडगावाडी तिकडे निम्मा केला, निम्मा सोडलेला आहे. हे सगळं लक्ष घालावं कॉर्पोरेशनची माझी एवढी इच्छा आहे.
त्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत की रस्त्याने ये जा करताना अतिशय अगदी बायपासचे पेशंट आहेत काका, तरी येता जाता यांना खूप प्रमाणात त्रास होतो इथं, तरी पण या रस्त्याकडे प्रशासन लक्ष नाही असं त्यांचं मत आहे. आधी काही नागरिक आहेत आपल्यासोबत, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. रस्त्याची दुरावस्था झाली, येता जाता त्रास होतोय, काय आहे सांगणार नेमकं, कशामुळे झाले आता या रस्त्याचं?
रस्त्याचं म्हणजे आता लोकांचं लक्ष पाहिजे ना याच्यावर. आमदार लोक आहेत, खासदार लोक आहेत, त्यांचं लक्ष पाहिजे ना बाबा इथे काय चाललंय काय नाही. लोक पडायला लागलेत, लागायला लागले.
काय ऍक्सिडेंट झाले रस्त्याला?
आता झाले असतील मला काय माहित नाही, पण आता मी तर आठ दिवस झाले येतो जातोय, धाड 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 आदळ द्यायचं, आपट्यात जायचं, हे असं सगळं चाललेलंच आहे. आता हे. लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे ना त्या.
काय सांगणं काय प्रशासनाला रस्त्या बाबतीत?
आता काय सांगायचं, अर्धवट अर्धवट सगळे रस्ते करून ठेवले आहेत. तिथनं पुढं थोडा केला आहे, त्याच्या पाठीमागं थोडा केला आहे, हे मध्येच खड्डे ठेवलेत. असं बघायला लक्ष द्यायला पाहिजे ना त्यांनी. आता काय नगरसेवकचा तर काही विषयच नाही आहे. सात सहा सात वर्ष झाले नगरसेवकच नाही आहेत भागाला, कारण इलेक्शनच झालेलं नाही नगरसेवक.
नगरसेवक नाही भागाला.
आता इलेक्शनच झालेलं नाही नगरसेवकचं.
हा, हा, हा.
हां, नगरसेवकचं इलेक्शन झालं असतं तर त्या भागातला नगरसेवक असता तर त्याला विचारलं असतं त्यांनी. आणि हा कसं रिंग रोड असल्यामुळं काय अं, ह्याचं आमदारचं फंडात येते नाही, रिंग रोड असल्यामुळं नगरसेवकचं काय संबंध आहे याच्यात? काय नाही.
काय मागणी काय तुमची मग?
काय नाही, रस्ते व्हायला पाहिजे लवकरात लवकर. पावसाळ्याच्या अगोदर तरी ते निदान व्हायला पाहिजे, पावसाळ्याच्या अगोदर व्हायला पाहिजे. नाही तर पावसाळ्याच्या खड्ड्यात किती पाणी साचलंय, किती खड्डा खोल आहे अंदाज येत नाही माणसाला. खड्ड्यात गाडी गेली की तू पडणार, ॲक्सिडेंट हा होणारच ना मग.
हा, हा, हा. बरोबर.
बरोबर, चला ओके.
तर काकांचं असं मत आहे की कमीत कमी पावसाळ्याच्या आधी तरी रस्ते झाले पाहिजेत. खरं तर आज बघितलं आपण तर उन्हाळ्यात जर या रस्त्याची अशी अवस्था असेल तर पावसाळ्यात निश्चित या ठिकाणी वेगळं काहीतरी रूप असणार आहे आणि काही लोक आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्या काय विषयी प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेऊयात.
कसं आहे, अचानक ब्रेक वगैरे लागलं ते खड्डे असतात, त्या खड्ड्यांमध्ये काय होते, कुठं गाडी स्लिप होण्याची शक्यता असते.
काय सांगणं काय प्रशासन, का म्हणून रस्ता का होण्यात आला?
कसं आहे, लवकर रस्ता व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय त्रास रस्ता येतो होता?
येता जाता वाहनं चालवायला अवघड होतंय.
काय सांगणं मागणी काय आहे रस्त्या बाबतीत?
आमचं एवढंच म्हणणं आहे की शासनाने लवकर हे रस्ता व्यवस्थित करावं.
कुठपर्यंत रस्ता असा खराब खाली?
हे वाशी नाकापर्यंत.
वाशी नाकापर्यंत पूर्ण खराब आहे, पूर्ण खड्डे वगैरे पडले.
हां हां, पडलेलं आहे.
का आता प्रशासन त्याचा विचार करायला पाहिजे. आता प्रत्येक ठिकाणी आता देवकर पानंद बी रस्ता खराब झालेला आहे.
हा. बर.
हे बी आता रस्ता खराबच आहे. आणि पावसात काय आता सगळं आता पाण्यानं भरणारच आहे ना.
पावसाळ्यात काय अवस्था असते मग इथं?
किंबहुना कधीतरी आता हे काम काय करून घ्यायलाच पाहिजे. काळजी गरज आहे आता ही.
तर काय आता, नाहीतर मग पाणीच पाणी होणार आता पावसाळ्यात पुढं.
माझं गाव आहे राधानगरी.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, आता शंभर फुटी जो रोड आहे तो बरीच वर्ष असाच पेंडिंग आहे.
हा. बर.
तिथं अर्ध्यापर्यंत तो झालेला आहे, तर इथून पुढे झालेला नाही आहे.
हा.
त्याच्यामुळे आता तुम्ही जे बघितला, तुम्ही व्हिडिओ बघितला की लो- गाड्यांचे किती हाल होतात, पाठीचा त्रास किती लोकांना होतो.
हम्म.
हे कोल्हापूरच्या लोकांचं कायमचं दुखणं झालेलं आहे आता हे रस्ते म्हणजे.
हम्म, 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 हम्म.
आता ह्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, चांगले रोड झाले पाहिजेत.
का रखडला गेला रस्ता?
आता रखडला गेला हे आता शासनाच्या ह्याच्यावर असते, कारण शासन अ, कसं त्याचं नियोजन केले, कसे पैसे करणार आहे, कसे लावणार आहे, त्याच्यावर डिपेंड आहे.
हम्म.
त्याबद्दल एवढी मला माहिती नसल्यामुळे मी काही बोलू शकत नाही. कारण ते आमची इच्छा एक आहे की लवकरात लवकर आपण हे रस्ता चांगला व्हावा आणि लोकांना सुखसुविधा मिळाव्या. आता मला तुम्ही सांगा की आपण कोल्हापूरचे आहेत, आता बाहेरचे लोक जेव्हा येतील, पुण्या मुंबईचे जेव्हा कोकणात जातात राधानगरी मार्गे वगैरे, ती लोक ते अक्षरशः शिव्या देत असणार आहेत की काय हे रस्ते आणि काय हे.
हम्म. हम्म.
तर तुम्ही जर बघितलं तर सिटीमधले जे रोड आहेत ते एकदम लहानच आहेत, त्यामुळे आपल्याला एकच रिंग रोड आहे आणि रिंग रोडची ही अवस्था जर असेल तर आपल्या पालकमंत्र्यांनी किंवा चंद्रदादा पाटील आमदार आहेत युतीचे, त्या सगळ्यांनी लक्ष देऊन हे चांगले रस्ते झालेच पाहिजेत, ही आमची आतून भावना आहे.
हम्म. हम्म. आपल्यासोबत स्थानिक इथले नागरिक आहेत, त्यांना पण येता जाता ह्या रस्त्याचा खूप त्रास होतोय. त्यांच्याविषयी काय प्रतिक्रिया आहे त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सांगाल, रस्ते दुरवस्था झाली आहे, खड्डे पडले सगळे.
या रस्त्याची दुरावस्था झाल्या. रस्ता इथं बरेचशाच महिला पडलेल्या आहेत, अपघात या भागात झालेले आहेत. या रस्त्याची दुरावस्था होऊन आम्हाला या रोडला जाताना जीव मुठीत घेऊन जायला लागते रात्रीच्या वेळेस.
हा. हा.
त्यामुळे आता काय, आता प्रशासकानं डोळं कधी उघडते या प्रशासकाचं, आता तुम्ही तुमच्या माध्यमातून तुम्हीच आता त्यांना बघून घ्या, हे कधी रस्ते होणार का नाही होणार, किंवा आमचं तसंच काय आणि अपघाताची लोकांच्या नागरिकांची वाट पाहायला लागल्यात का काय प्रशासक, हे आमचं आम्हानेच काय कळना.
कधीपासून रस्ता असा आहे?
ह्यो असा सातत्याने एक दोन वर्ष रस्ता आहे की इथे आहे की साहेब.
दोन वर्षापासून आहे. त्याच्यावर काही काम झालेलं नाही अजून.
याच्यावर काय नुसतं पॉलिश होतंय, वरच्यावर काहीतरी टचअप होतंय, त्यानंतर परत पावसाळ्यात परत या रस्त्याची दुरावस्था होते.
हा. हा.
सहा महि सहा महिने व्यवस्थित चांगला राहतोय, सहा
आता काय आता सहा महिन्यानं.
हा.
महिन्यानंतर या रस्त्याची आणि अगोदरच्या परिस्थितीसारखाच हा रस्ता होतो. काय थोडा निम्मा रस्ता करतात, निम्मा रस्ता निम्मा तसाच सोडतात की असं की चालत जाता देखील माणसाला येत नाही त्या रस्त्यानं.
हा.
काय आणि निम्मा रस्ता करायचा, निम्मा रस्ता तसं सोडायचं, असं का करतात त्यांनी? त्याचं कारण काय असावं? काय हे प्रशासकाला माहीत व्हायला पाहिजे, जनतेला सांगावं त्यांनी की आम्ही निम्मा रस्ता करतोय, निम्मा रस्ता करत नाही का, तुम्हाला पेमेंट मिळत नाही का?
का रस्त्याला निधी येत नाहीत वरून.
का हा पण या भागातले नगरसेवक आहेत, त्यांनी लक्ष घातलं पाहिजे काय. आणि हा भागाचा रस्ता जेवढा जेवढा निम्मा रस्ता करतात, निम्मा रस्ता सोडतात, हे असं न करता त्यांनी सरळच रस्ता करत असताना त्यांनी पूर्ण रस्ता करावा, अर्धा रस्ता निम्म्यात करावा, निम्म्यात सोडावा, हे असलं काही करू नये काय. आणि नगरपालिकेला नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना हे साधी भर टाकून घेऊन देखील कर घेता येत नाही. आता हा रस्ता पॅचवर्क करता येत नाही.
पॅचवर्क
हा रस्ता किती मोठा खड्डा आहे बघा, तिकडनं समोर येणाऱ्या माणसाला सरळ रस्ता दिसतोय, पण इथं आल्यानंतर ज्या वेळेला ते ब्रेक दाबतोय त्यावेळेला पाठीमागचा माणूस त्याच्यावर चढतो.
रात्री वेळेस काय अवस्था असते इथे रस्ते?
रात्री वेळेत प्रत्येक वेळेला ऍक्सिडेंट होतातच, कोण ना कोण तर पडतंय काय, गाडी स्लिप होत्यात का तर अचानक खड्डा दिसतात ना, का तर समोर येणारा रस्ता सरळ दिसतोय त्यांना, सफाई दिसतोय आणि
ऍक्सिडेंट होतात.
मे महिन्याच्या अवस्थेत आता मुलांना शाळा सुट्टी आहे.
माणूस.
ज्यावेळी आता अकरा ते पाच मुलांची शाळा असते त्यांची तर पूर्ण तारांबळ उडत्या. अकरा ते पाच म्हणजे त्यांची सु- दहाला शाळा चालू होत्या, दहाला शाळेची रहदारी चालू होते. इकडं बरेचसेच हायस्कूल आहेत, बरेचसेच कॉलेज आहेत. मग त्या मुलांच्यासाठी बी प्रशासकानं जरा काळजी गांभीर्य घेतलं पाहिजे. लहान मुलं आहेत, शाळेला जाणारे आहेत, कॉलेजला जाणारे आहेत, महिला आहेत, त्या महिलांच्या सगळ्यांच्यासाठी हे रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे, रस्त्याचं काम हे झालं पाहिजे. हे प्रशासकानं किंवा आमदारांनी, खासदारांनी, नगरसेवकांनी काय प्रत्येक हिनी गांभीर्य घेऊन या रस्त्याचं लवकरात लवकर काम पूर्ण केलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
आपल्यासोबत काही नवीन तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांच्याविषयी काय प्रतिक्रिया आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. रस्ते दुरावस्था झाले, सगळे खड्डे पडले, त्याचा त्रास होतोय, काय सांगताय?
सर कसं आहे माहिती आहे, ॲक्च्युली मी दिवसातून नाही म्हणत दहा पंधरा वेळा इथून माझं जाणं येणं होतं आहे. आणि ॲक्च्युली माझ्या ह्याच रोडला ऑर्डर असतात, म्हणजे जेवणाची ऑर्डर पोहोचवणं ह्याच रोडला असतात. आता मी डोळे झाकून जरी गाडी मारली तर हा रस्ता मला पाठ झालेला आहे आणि माझ्या अंगाचं पाक असं दुखणं झाले आता चालू. गाडी माझी दिवसाला आता प- गाडीचं बी तेच झालंय म्हणायचं, माझा कार्यक्रम तोच.
काय होणार रस्ता नेमकं, काय कारण?
काय ते आता कुणी विचारणार, कोण विचारणार त्यांना, बरोबर आहे ना? आता या रोडवरून माझ्याबरोबर रेस लावा, मी डोळं झाकून गाडी फ- इथून नेऊ शकतो. आता एवढा मला खड्डे कुठं आहे काय कुठं आहे यांचं सगळं पूर्णपणे अभ्यास झालाय माझा.
कधी बसणार रस्ता काय?
आता मी इथं दीड वर्षापासून इथं कामाला आलेलो आहे.
दीड वर्षापासून असाच आहे रस्ता.
दीड वर्षापासून हे असाच आहे, कोण अर्धा पीस करतोय, कोण ते तिकडलाच पीस करून जातोय, पण पॅचवर काय काय आता आपल्याला माहित नाही इथलं कोण आहे.
कोण नगरसेवक वगैरे कोणाचं काय लक्ष नाही इकडे?
इथं मी मी आहे ॲक्च्युली हळदीचा, इथं आलो कामासाठी राहण्यासाठी.
हा, बर बर.
मग आता माझी ऑर्डर वगैरे इथूनच पास होते, मग हे बघितलं पाहिजे ना.
काय सांगणं काय म्हणजे?
पण लवकरात लवकर करून घ्या, आपलीच नागरिक आहेत, एवढंच मला सांगायचं आहे.
तर आपण बघितलं की ह्या अतिशय संतापजनक लोकांच्या प्रतिक्रियेत रस्त्याचं काम रखडले गेले, मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आणि नागरिकांना इथून येता जाता सातत्यानं त्रास होतोय. अ, लहान मुलांच्या शाळेच्या बसेस असतील, स्कूल बसेस इथून ये जा करतात, त्यामुळे त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संकटांना सामोरं जावं लागतंय, रस्त्याला सामोरं जावं लागतंय आणि त्यांचेही खूप मोठ्या प्रमाणात रस्त्याची असे हाल असल्यामुळे त्यांचे हाल होत आहेत. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे अशा लोकांच्या ठिकाणी मागण्या आहेत. खरं तर महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि या निवडणुकाच्या तोंडावरती रस्त्याची अशी दुरावस्था असणं असली हे दुर्दैवाची गोष्ट आहे, ते असं या ठिकाणी लोकांचं मत आहे आणि लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त व्हावा अशी लोकांची या ठिकाणी मागणी येते. कॅमेरामॅन गणेशसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.